ओबीसी आरक्षणाचे नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके, ओबीसी बहुजन रा- पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आमदार प्रकाश अण्णा शेंडगे, ॲडव्होकेट मंगेश सासने यांचा कोल्हापूर दौरा शनिवार दिनांक तेरा रोजी आयोजित केला आहे. त्यानिमित्ताने कोल्हापुरातून रॅली आणि दुपारी दोन वाजता अक्का महादेवी मंडपात सभा होणार आहे. याबद्दलची माहिती ओबीसी जनमोर्चाचे राज्य सरचिटणीस दिगंबर लोहार यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सर्व प्रकारच्या सत्ता ताब्यात असलेला एक प्रबळ समाज ओबीसीमध्ये घुसखोरी करू पाहतो. त्यासाठी शासनावर वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलने करून दबाव वाढवत आहे आणि त्यावेळेला ओबीसींचं आरक्षण टिकलं पाहिजे. हा खऱ्या अर्थानं आपल्या शारीरिक श्रमानं, तन मन धनानं हा देश घडवणारे आणि हजारो उपजातीमध्ये विभागलेले आणि छोट्या छोट्या जाती आहेत त्या या सर्व नागरिकांना भारतीय संविधानानं ओबीसीमध्ये तीनशे चाळीस कलमानुसार आरक्षण दिलेलं आहे. आणि या तीनशे चाळीस कलमामध्येच कुणबी नावाचा आधार घेऊन ही लोकं आता ओबीसीमध्ये घुसखोरी करू पाहत आहेत. ही जर लोकं जर शासनाने यांच्या आंदोलनाची दखल घेऊन ओबीसीमध्ये यांना जर प्रवेश दिला तर इथला तळागाळातला ओबीसीला संविधानाने मिळालेला कोणताही न्याय मिळणार नाही. ही लोकं देशोधडीला लागतील. आणि यासाठी त्या प्रबळ समाजाची एक व्यक्ती शासनाला वेठीस धरत होती. त्या अनुषंगानं ओबीसींचे नेते माननीय प्राध्यापक प्र लक्ष्मण हाके साहेब, ॲडव्होकेट मंगेश ससाने, नवनाथ वाघमारे हे तीन लोकं आमची महाराष्ट्रामध्ये उपोषणाला बसली. त्या उपोषणाची दखल घेऊन शासनानं जो या प्रबळ समाज सगळे सोयरे नावाचा जो अध्यादेश लागू करू पाहते तो स्थगित करायचं धोरण घेतलं. म्हणून आज परत हे समाज महाराष्ट्रभर वेगवेगळे मेळावे घेऊन शासनावर दबाव वाढवत आहे. आणि म्हणून त्या उपोषणाची दखल घेतल्यामुळे त्या दखल घेतल्यामुळे आज ओबीसी समाज थोडासा अस्वस्थ झाला आहे. आणि हे उपोषण करते ॲडव्होकेट मंगेश ससाने साहेब, प्राध्यापक लक्ष्मण हाके साहेब हे कोल्हापूरच्या दौऱ्यावर उद्याच्या शनिवारी येणार आहेत. त्याचबरोबर ओबीसी बहुजन पार्टीचे आणि महाराष्ट्रातील तमाम ओबीसींचे नेते माजी आमदार प्रकाशअण्णा शेंडगे साहेब हेही शनिवारी कोल्हापूरच्या दौऱ्यावर येत आहेत. वाठारपासून, किनी वाठारपासून यांच्या दौऱ्याची सुरुवात होणार आहे. शेकडो फोर व्हीलर त्याच्यामध्ये असतील, टू व्हीलर असतील आणि किनी वाठारपासून त्यांचं भव्य असं स्वागत करून ती रॅली वाटेतील सर्व गावात म्हणजे तळ तळसंदे, पारगाव, त्याचबरोबर वारणा कोडोली त्या मार्गे केकले, ज्योतिबा करून ज्योतिबाचे देवदर्शन घेतल्यानंतर पन्हाळ्यावर वीर शिवा काशीदांची पुण्यतिथी आहे. त्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमामध्ये वरील सर्व नेते आमचे सहभागी होतील आणि तिथून वाघबीळ मार्गे कोल्हापूरला येणार आहेत. कोल्हापूरला आल्यानंतर पंचगंगा नदीच्या ठिकाणी शिवाजी पुलाजवळ त्यांचं भव्य असं स्वागत करण्यात येणार आहे आणि तिथून ती रॅली गंगावेशमध्ये आमचा भोई समाज आहे, भोई समाजाच्या वतीनं त्यांचा तिथं सत्कार होईल. त्याचनंतर रंकाळा एस टी स्टँडजवळ नाभिक समाजाचं बोर्डिंग आहे, त्या ठिकाणी त्यांचा सत्कार होईल. त्याचबरोबर तिथून मग अंबाबाईचं दर्शन घेतलं जाईल. परत तो ताफा सगळा पापाच्या तिकटीला येईल. तिथं माजी महापौर मारुतराव कातोरे साहेबांच्या नेतृत्वाखाली कुंभार समाज त्यांचं स्वागत करेल. तसाच तो ताफा बुधवार पेठेतून शाहू समाधी स्थळाकडे जाईल. मुख्य कार्यक्रमाचा हेतू याच्यामध्ये की ओबीसी कोल्हापूर जिल्ह्यातील ओबीसींना एक चांगलं पाठबळ मिळावं, त्यांच्यामध्ये जी धास्ती निर्माण झालेली आहे की ओबीसींना कोण वाली उरला नाही आणि हाके साहेब आणि मंगेश ससाने साहेबांच्या उपोषणामुळं ह्या त्यांच्या प्रयत्नाला खीळ बसण्याचं काम झालेलं आहे आणि ते एक ओबीसींना आधार देण्यासाठी आज ते कोल्हापूरमध्ये येत आहेत. या ठिकाणी याच हॉलमध्ये त्यांची एक सभा पण होणार आहे आणि पत्रकार परिषद पण त्या दिवशी होणार आहे दुपारी तीन वाजेपर्यंत, शनिवार दिनांक तेरा जून दोन हजार चोवीस रोजी.